हा, नमस्कार शेतकरी मित्रांनो. हे आपण आता सेंद्रिय ऊसाचा आपण व्हिडिओ काढतोय. तर पाच मोठा पण मध्ये पण हे बघा उडीद असा वापरलेला आहे दाट, आणि आठ फुटाच्या पट्ट्यातसुद्धा असा अख्खा उडीद इसकटून टाकलेला लागला वापरलेला, इसकटून टाकलेला वापरलेला आहे. तर आणि सेंटरमध्ये सलम वापरलेला आहे. तर मित्रांनो आता याच्यात खुरपण्याची सुद्धा बचत झाली आहे आणि विनाकारण जे जमिनीतले आपले घटक उचलणारे जे तण होते ह्या तणाचा सगळा बंदोबस्त झाला आहे. आता हे उडीद फुलामध्ये आहे. आता याला मित्रांनो काहीच करायची गरज नाही, तर ह्याला असाच येऊन असाच झडून जाऊ द्यायचा आहे. तर आपल्या ऊसाला जे काय नायट्रोजन म्हणा, स्फुरद म्हणा, जे काय घटक मिळणार आहेत त्या उडदाच्या बेवडापासून टोटल मिळणार आहेत. तर मित्रांनो ऊसाची उंची, तर कॅमेरा काय जवळ लांब केलेला नाही, तर ऊसाची उंची कमीत कमी सात ते आठ फूट झाले. ऊसाला झाले फक्त साडेचार महिने. हे शहाऐंशी झिरो बत्तीस गोल्ड हे बेणं आहे. तर मित्रांनो अशा कंडिशनचा ऊस आहे आणि हे लावणीचा ऊस आहे सगळा. ठीक आहे. पाच फुटाची काकडीसुद्धा आहे बघा, पाचट एका एकाला एक असं मिळालं आहे. तर मित्रांनो हे विशेष म्हणजे आपल्या शेतामध्ये निसर्गाला कसं राबवायला पाहिजे हे आपल्याला कला पाहिजे. तर निसर्ग काळरान कुठे ठेवत नाही हे ओळखून आपण टोटल रानामध्ये असे बेवडाचे पिकं वापरतो आहे आणि टोटल मधल्यामध्येच आपण हिरवळीचे खत म्हणा किंवा आच्छादन म्हणा हे करतो आहे. तर एका फुटव्याला आपल्या कमीत कमी सात आठ ऊस आहेत मित्रांनो, सात आठ ऊस आहेत एका डोळ्याला. कोणच्याला सहा आहेत, कोणच्याला पाच आहेत. हे बघा. आणि एका ऊसाचं माझ्या अंदाजानं कमीत कमी वजन तीन ते चार, कमीत कमी चार. गेल्या वर्षी आपल्या सेंद्रिय शेतीमधला ऊस तीन किलोचा झाला होता. तर हे जरा अंतर आपण जास्त ठेवले, पाच आठ केले, गेल्या वर्षी चार आठ होतं. तर मित्रांनो ह्या पद्धतीमध्ये आता काही सेंटरचा सलम आहे, हा बघा सलम, हे उडीद साईड लाईनमध्ये सेंटरला सलम आहे. तर हा सलम असा भरपूर उचाला की अजून कापून टाकायचा, आच्छादन करायचं. तर गेचव्याची संख्या भरपूर आहे मित्रांनो. आणि आपण जेवढे ह्याच्यामध्ये पट्ट्यामध्ये सलम वगैरे ते अगोदर आलेला जे कुळवला आहे ते सगळं आता कुजलं आहे, म्हणजे काही शिल्लक राहिलेलं नाही. त्याची जंतू जंतूचं काम चालू आहे. हे बघा असा कुजला सगळं, कुठंच काड्या नाही. हे बघा. तर टोटल कुठलीच प्रक्रिया न करता हा आपला ऊस आलेला आहे. तर मित्रांनो ह्या पद्धतीमध्ये सरासरी ॲव्हरेज कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास.